विद्यार्थ्याचं पुस्तक आणि फूल व चॉकलेट स्वीट देऊन त्याचं आपल्या प्रशालेत स्वागत होत आहे. जोरदार टाळ्या वाजवा. टाळ्या वाजवा.
या ठिकाणी प्राचार्य आपले अविनाश हजारे सर यांच्या हस्ते विद्यार्थ्यांचं स्वागत चॉकलेट, फूल आणि पुस्तक देऊन करण्यात येत आहे. यानंतर सावंत मॅडम यांच्या हस्ते या ठिकाणी स्वागत होत आहे. यानंतर आपले तंटामुक्त अध्यक्ष विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी चॉकलेट, फूल आणि पुस्तक देऊन या ठिकाणी इयत्ता सातवीच्या विद्यार्थ्यांचं स्वागत होत आहे. टाळ्या वाजवा जोरात पुन्हा एकदा. या ठिकाणी इयत्ता सातवीच्या विद्यार्थी अजून कोण राहिलेले आहेत का? गावचे सध्याचे तंटामुक्त अध्यक्ष आणि माजी सरपंच तात्यासाहेब वराडे यांना विनंती करतो की त्यांनी इयत्ता सातवीच्या विद्यार्थिनींचं फुल, कॅडबरी आणि पुस्तक देऊन स्वागत करावं. टाळ्या वाजवा पुन्हा एकदा जोरात. कॅडबरी, फुल आणि पुस्तक देऊन इयत्ता सातवीच्या विद्यार्थिनींचं स्वागत होत आहे. या ठिकाणी आपल्या प्रशालेचे प्राचार्य श्री अविनाश हजारे सर यांच्याही हस्ते या ठिकाणी कॅडबरी, फुल आणि पुस्तक देऊन स्वागत होत आहे. टाळ्या वाजवा सगळ्यांनी जोरात पुन्हा एकदा. टाळ्या वाजवा पुन्हा एकदा. इयत्ता आठवी, सातवीचे आणि नव्हती हवा वेगाने नव्हती तर हवेपेक्षाही त्याचा वेग होता. तसंच आपल्या संभाजीराव शिंदेकडे येण्याचा हा वेग हवेपेक्षाही जास्त आहे असं मला वाटतंय. पुन्हा एकदा टाळ्या वाजवा सर्व विद्यार्थ्यांच्यासाठी.
आपले ज्येष्ठ शिक्षक जाधव सर यांच्या हस्तेही या ठिकाणी इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांचं फुल, कॅडबरी आणि पुस्तक देऊन या ठिकाणी स्वागत होत आहे. टाळ्या वाजवा जोरदार पुन्हा एकदा. एक एक दोन या ठिकाणी आपला इयत्ता आठवीतील विद्यार्थी समर्थ वराडे याचं या ठिकाणी फुल, चॉकलेट आणि पुस्तक देऊन या ठिकाणी स्वागत होत आहे. टाळ्या वाजवा सगळ्यांनी जोरदार पुन्हा एकदा. आणि मुलांची भरपूर आहे आणि या विद्यार्थ्यांच्याकडे बघितल्यानंतर असं वाटतंय, आले किती गेले किती, आले किती गेले किती, उडून गेला भरारा, परंतु संभाजीराव शिंदे प्रशालेचा संपला नाही अजूनही दरारा, संभाजीराव शिंदे प्रशालेचा संपला नाही अजूनही दरारा, असं या ठिकाणी वाटतंय. आणि या ठिकाणी तेच विद्यार्थी हे वाक्य मांडण्यापाठीमागचा उद्देश या ठिकाणी आपली स्मिता वराडे भाषणामध्ये नेहमीच हे वाक्य बोलत असते, म्हणून या ठिकाणी मला हे बोलावंसं वाटलं. तिथेही या ठिकाणी स्वागत करत आहेत आपले प्राचार्य. पुस्तक, चॉकलेट आणि फुल देऊन या ठिकाणी स्वागत होत आहे. टाळी वाजवा. हा, आठवीच्या विद्यार्थिनी आणि विद्यार्थ्यासाठी जोरदार टाळ्या पाहिजेत. पुन्हा एकदा बघा, जोरात पाहिजेत, कारण उपस्थिती भरपूर आहे, त्यामुळे त्यांचं जोरात टाळ्या वाजवून आपण स्वागत करूया. असेच आपले इतर जे भावंड आहेत, इतर खालच्या वर्गातले असतील, वरच्या वर्गातले असतील, या ठिकाणी तुम्ही आता उद्या रविवार आहे, परंतु नंतर या ठिकाणी तुम्ही त्यांना घेऊन यायचा प्रयत्न करायचा आहे. टाळ्या वाजवा. या ठिकाणी आपले वराडे सर यांच्या हस्ते या ठिकाणी इयत्ता आठवीच्या विद्यार्थिनींचं फुल, चॉकलेट आणि पुस्तक देऊन या ठिकाणी स्वागत होत आहे.
या ठिकाणी "Well beginning is half done" असा एक सुविचार आहे, एक म्हण आहे. म्हणजेच कामाची चांगली सुरुवात हे त्याचा अर्ध यश त्या ठिकाणी मिळालेलं असतं. असेच हे आजच्या पहिल्या दिवशीच आपलं हे जे सुरुवात आहे ती खरोखरच या ठिकाणी लक्षणीय आहे, कौतुक करण्यासारखे आहे असं या ठिकाणी म्हणायला काही हरकत नाही. सर्व त्या प्रशालेची फूल येतपर्यंत आपण या ठिकाणी तुम्हाला एक सांगावंसं वाटतंय की आपल्याच प्रशालेची विद्यार्थिनी, आपल्याच प्रशालेमध्ये शिकून गेलेली विद्यार्थिनी रजनीगंधा दिगंबर वराडे, लक्ष द्या सगळ्यांनी, रजनीगंधा दिगंबर वराडे हिचं नगर परिषद, जिल्हा परिषद आणि जलसंपदा विभाग या ठिकाणी ज्युनियर इंजिनियर या पदावरती सरळ सेवा भरतीमधून त्या ठिकाणी तिची भरती झालेली आहे आणि ती आता या ठिकाणी त्या पदावरती रुजू होत आहे. त्यामुळे खरोखरच हे आपल्या प्रशालेतील कौतुकास्पद गोष्ट आहे. त्याचबरोबर आपण तिचे जे पालक आहेत, आपलेच सर्वांचे लाडके दिगंबर वराडे सर आणि सर्व त्यांच्या कुटुंबाचं आपल्या प्रशालेच्या वतीने या ठिकाणी जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करूया. जोरदार टाळी वाजवा. खरोखरच तुम्हाला लक्षात येईल, आपली प्रशाला या ठिकाणी अशा पद्धतीनं एक पाया म्हणून या ठिकाणी पायाभूत पद्धतीनं तयारी करत असते आणि ती तयारी तुम्हाला नंतर पुढं गेल्यानंतर त्याचं लक्षात येतं, हे या ठिकाणी आपल्याला या उदाहरणावरून लक्षात येईल. तर अशाच पद्धतीने तुम्हीही सर्वांनी हे यश, अशा पद्धतीचं घवघवीत यश असं मिळवावं अशी अपेक्षा करतोय. फूल आणि चॉकलेट देऊन मान्यवरांच्या हस्ते आपले तंटामुक्त अध्यक्ष आणि माजी सरपंच तात्यासाहेब वराडे यांच्या हस्ते या ठिकाणी स्वागत होत आहे. टाळ्या वाजवा जोरदार पुन्हा एकदा. हा. हा, चला पुढं. या ठिकाणी स्वागत होत आहे. टाळ्या काय वाजत नाही, चला, येत्या नववीच्या विद्यार्थिनी या.